तुम्ही जो रायगडचा मुद्दा आता उपस्थित केलेला आहे, तर याबाबत आता विरोधकांकडून असं म्हटलं जातं की अधिवेशनाच्या वेळी तुम्ही हा मुद्दा उपस्थित करायला नको होता, परस्पर याबाबतचं लेटर तुम्ही सीएमला द्यायला हवं.
विरोधक कोण मला सांगणार? मी कधी मुद्दा उपस्थित करावा, काय करावं, ते काय माझे काय लागून गेलेत काय? ते काय माझे नेते आहेत, त्यांना विचारून मी करू? विरोधकांना माझा काही संबंध नाही. मला भूमिका मांडणं माझा तो अधिकार आहे आणि मी रायगडवरती अधिवेशनाला येण्याच्या आदल्या दिवशी गेलो, माझ्या निदर्शनास ही बाब आली, मी सांगणं जरुरी आहे. त्यामुळे विरोधकांना विचारून मी करू का काय करायचं?
यासोबतच ख्रिश्चन समाजाकडून तुमच्यावर विरोध केला जात आहे, तुमच्या कारवाईची मागणी सुद्धा केली.
काय कारवाई करा म्हणतात?
ते रद्द करण्याचे, तुमचं पद रद्द करण्याची मागणी.
कुठलं पद?
आमदारकीचं.
अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, एखाद्याला किडनी नाही त्याला किडनी येशू आणून देतो, एखादा आजारी कॅन्सर झालाय त्याचा कॅन्सर बरा करतो. तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा, मग मी तुमचं म्हणेल ते ऐकतो. चमत्कार होऊन सगळ्या गोष्टी होत आहेत येशूच्या, तर माझी आमदारकी रद्द करण्यासाठी ख्रिश्चन लोकांना रस्त्यावरती यायची काय गरज पडली आहे? चमत्कार घडवा ना, आमदारकी घालवा ना, कशाला लफडे करताय? चला.